विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. विकासरत्न सोसायटी शेतकऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध, चेअरमन राजू खिचडे. विकासरत्न सोसायटी ही शासनाच्या मिळणाऱ्या सर्व सुविधा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. संस्थेच्या स्थापनेपासून आजतागायत संस्थेची वाटचाल यशस्वीपणे सुरू असल्याचे प्रतिपादन संस्थेचे संस्थापक चेअरमन राजू खिचडे यांनी केले. कारदगा येथील विकासरत्न PKPSचे 14वे व महालक्ष्मी महिला सोसायटीचे तिसऱ्या सर्वसाधारण सभेप्रसंगी राजू खिचडे यांनी वरील प्रतिपादन केले. यावेळी अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे या होत्या. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक राजू कोराडे यांनी केले व अहवाल व सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर फोटोपूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सभेप्रसंगी आदर्श पुरस्कार प्राप्त V. K. Khot, Jyoti Chinke, Laxman Kone, Sunita Joshi, doctor Mansi Nigave, Delhi येथे झालेल्या कार्यक्रमात आस्था भोसले हिने संविधान विषयावर यश संपादन केल्याबद्दल या सर्वांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विकासरत्न संस्थेचे अहवाल वाचन करताना चेअरमन राजू खिचडे म्हणाले की, शेतकऱ्यांना 3 कोटी 23 लाख कर्ज वितरण केले असून गुंतवणूक 55,06,000, निधी 14,72,000, ठेवी 17,40,000 रुपये इतके असून 3,61,000 रुपये नफा झाल्याचे सांगितले. त्यानंतर नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन मुख्य कार्यनिर्वाहक निजगुणी तिगड यांनी केले, तर महालक्ष्मी विविध उद्देशिका संघाचे अहवाल वाचन सेक्रेटरी प्रतिभा सदलगे यांनी केले. यावेळी व्हाईस चेअरमन संजय गवडे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, महालक्ष्मी संघाच्या chairman निशा खिचडे, धनपाल सदलगे, शीतल होनवाडे, उज्ज्वला नोरजे, शौकत कलावंत, विजय कचरे, महावीर होनवाडे, महादेव डांगे, बाहुबली मानगावे, किरण सदलगे, रशिदा पटेल, सुनीता मदाळे यांच्यासह सभासद, ठेवीदार व सेवकवर्ग उपस्थित होते.
सत्कार मूर्ती जे आमचे गुरु आहे आदरणीय VK Khot sir, त्याचबरोबर आणि सत्कार मूर्ती आमच्या भगिनी ज्यांनी आम्ही एकाच रीती गल्लीत भाऊ बहिणीसारखं वाटलो, ते आमचे जोशी मॅडम, तसेच आमचे मित्र जे आमचे मार्गदर्शक राजूदादा निगवे चंदू यांची पुतणी, तसेच अन्वी भोसलेची मुलगी आस्था, या सर्वांच्या या ठिकाणी सत्कार समारंभ आणि आमची सर्वसाधारण सभा आहे.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
मी काय जास्त बोलणार नाही, कारण मी बोलायचं सरांनी आमच्या होत आहे आणि जवळजवळ आमच्या ह्या संस्थेमध्ये विकास PKPSमध्ये जवळजवळ यंदा आम्ही 3 कोटी 43 लाख रुपये सर, 3 कोटी 43 लाख रुपये कर्ज आम्ही विकास प्राथमिक कृषी पत्नी सहकार संघटन दिलेलं आहे. जवळजवळ 700 सभासद आमच्याजवळ आहेत. त्याचबरोबर फक्त न तेवढंच न देता आम्ही रेशन दुकानसुद्धा आम्हाला मिळावं ह्यासाठी आम्ही प्रयत्न करून रेशन दुकानसुद्धा आम्हाला या ठिकाणी मिळाले.
मग आम्ही सरांना म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी आम्ही केले, पण आणि दुसरं काय तर समाजात करावं म्हणून आम्ही महिलांसाठी एक 2-3 वर्ष पाठीमागे घेतलो आणि महिला बँक आम्ही ह्या ठिकाणी सुरुवात केली. महिला बँकमध्ये 2 वर्ष झालेले आहेत. महिला बँकमध्ये विषय सांगतो, माझा काय जास्त सहकार नाही आहे, संबंध नाही आहे, कारण तिथं असलेले आमचं स्टाफ आहे, डायरेक्टर बॉडी चेअरमन आहेत, त्यांचं काम आहे वेळोवेळ मिटिंग घेणे, डिपॉझिट गोळा करणे. कारण 2 वर्षामध्ये 80 लाखाच्या वर डिपॉझिट केले. तिथं आमचे काम करणारे प्रतिभा वहिनी असतील आणि राणी वहिनी असतील, जे पुरुषाला जमणार नाही वसुली करायला ते तिथं काम करतात. 100% वसुलीचं काम आमच्या महिला बँकेत आहे. म्हणून आज 2 वर्षामध्ये 1,24,000च्या वरती तिने म्हणजे फायदा दाखवला, सगळं खर्च वगैरे जाऊन. आणि विशेष करून आमचं महिन्याला 2,000 रुपये मला वाटते तिथं आमचं हे आहे, भाडं आहे. एवढं असूनसुद्धा त्यांनी एक एकदम परिश्रम घेऊन ते आमची संस्था महिला बँक ह्या ठिकाणी पद्धत चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत आणि त्यांचा सर्वच महिला वर्गाचा त्यांना पूर्ण पाठिंबा असल्यामुळं आम्ही त्यांना पुढे लागेल ते सहकार्य करू. कारण आम्ही ह्याच्यावरच न थांबता भविष्यकाळामध्ये येत्या या आमच्या म्हणजे महिला दिनाच्या वर्धापन दिनामध्ये नवीन एक उपक्रम आम्ही हाती घेणार आहोत, नवीन एक कार्य आम्ही सुरू करणार आहोत. लवकरात लवकर ते तुम्हाला सर्वांना समजेल, कारण काही लोकांना काहीतरी उद्योग त्यांच्या मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न केले, प्रपोजल तयार केलेला आहे. माननीय आमच्या महिला आणि मक्कळ मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या सहकार्यानं आम्हाला ते मदत होणार आहे आणि ते ऑलरेडी आम्ही प्रपोजल त्यांच्यावर दिलेलं आहे. येत्या आमच्या पाडव्यापत्र ते होईल त्यांच्या आशीर्वादानं मी ह्या ठिकाणी इच्छा करतो. आणि विशेष करून आज ह्या ठिकाणी जे आम्ही सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी आलात, ज्या ज्या लोकांचा आमचा सत्कार शिकवला आमचे गुरुवर आहेत त्यांच्याबद्दल तर सरांनी सांगितलेलं आहे. पण गेली 15-20 वर्ष झाले आम्ही ह्या ठिकाणी करतोय, कारण गावातल्या, कारण आमची माती आणि आमची माणसं म्हटल्यासारखं. मग असं मुलगीनं म्हटले की माझं नाव सांगा, मला पैसे मिळाले तिथं नसलं तर होती सरांनी म्हटलं काय, पण आमची माणसं गावातली आली ही आपुलकी आज माणसाजवळ राहिलेली नाही आहे, ती आपुलकी आज माणसाजवळ आहे याचा अभिमान वाटतो. दुसरी गोष्ट, आमच्या अनिल भोसलेंची मुलगी, आम्हाला माहितीच नव्हतं की परवा मिटिंगमध्ये विषय झाला तर मॅडमांनी सांगितलं सर असं असं आहे. म्हटलं मी काय नाही, अनिल दादासनी फोन लावला, नंतर पाठवा, नंतर आंटींचा फोन आला. आंटी मला म्हणाले सर तुमचा फोटो पाठवा मला. म्हटले का आंटी? म्हटलं नाही, म्हटले मी आमच्या मुलगीचा तुमचा डिजिटल बोर्ड करून लावणार आहे. आंटी म्हटलं तेवढं मोठा आम्ही नाही, कारण मुलगी आमची मोठी आहे, कारण मुलगी दिल्लीला गेले आणि आम्ही तिचं डिजिटल बोर्ड करून लावायला पाहिजे, आमचं बोर्ड करायचं. कारण आम्ही जे गावात जे लोक प्रामाणिक सामान्य काम करतात त्या लोकांना प्रोत्साहन द्यायचं काम करतोय. आणि विशेष करून तशाच पद्धतीनं ज्या ज्या लोकांनी आम्ही आजपर्यंत किती शेकडो त्या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे. आणि फक्त त्या ठिकाणी मी राजू खिचडे एकटा नाही आहे, आमची जी टीम आहे, तिसरी आघाडीची टीम असेल, विकास प्राथमिक कृषी पद्धतीची टीम असेल, महिला बँकेची टीम असेल, आणि विशेष करून आमचे असे काही भरपूर लोक आहेत की या ठिकाणी आमच्या आता काशीद मामा आहेत, वयस्कर आहेत, शांतताते आहेत, आमचे चाचे आहेत, भरपूर लोक आहेत की आम्ही कोणाला बोलवायला लागत नाही की आमच्या पाठीमागं खंबे आहेत, पिक्चरमध्ये नाही, काम करणारे कोण आहे? संजू आहे, सुभाष मामा आहे, कोराड सर आहे, बट्टू अंडे आहे, किरण सदलगे आहे, अशी लोक आम्ही शीतल होणारसाठी बरेच लोक आम्ही काम करतो पुढं. पण आमच्या पाठीमागे जी शक्ती आहे तसं तुमच्या लोकांची शक्ती, तुमचा आशीर्वाद आहे. कारण इथं शिक्षक वर्ग आहे, शिक्षक वर्ग आमच्या पाठीमागे खंबीरपणे आहे. परवा सरांना माहिती आहे की इथं ग्रामपंचायत आमच्याकडे असल्यामुळं आम्ही 5 गुंठ जागा शिक्षक संघाला दिलेलं आहे. कर्नाटक राज्यात मला वाटते आमच्या बेळगाव जिल्ह्यात पहिला असं आहे की आम्ही आमच्या शिक्षक भवना, कारण आम्ही शिक्षकांचा आधार करतो म्हणून हे काम केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये असेच आमच्या संस्थेची प्रगती होते, तुमच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभू दे आणि ह्यासाठी ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केले.